नमस्कार माझ्या बांधवांनो, आपण नांदेड येथे जो आपला मोर्चा त्या ठिकाणी आपण काढला, अतिशय यशस्वी असा मोर्चा त्या ठिकाणी निघाला होता. अनेक बांधव आपल्या गावातून त्या मोर्चामध्ये सगळे सहभागी झाले. नांदेड, हिंगोली या दोन्ही जिल्ह्यातील अनेक बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि या माध्यमातून निश्चितच आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी यशस्वी झालो असं मला वाटते. याच धर्तीवर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तारखेला, पाच सप्टेंबरला एक मोठा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे आणि या मोर्चाच्या प्रमुख मागण्या ज्या आपल्या आहेत तर त्यामध्ये महत्त्वाचे साडेबारा हजार पदभरतीचा विषय आहेच. आता दोन दिवसापासून आपण बघतोय पेपरला बातमीसुद्धा आली की साडेबारा हजार शासन या ठिकाणी जागा भरणार आहे, पण कधी भरणार आहे, कसं भरणार आहे आणि लवकरात लवकर त्याच्या जाहिरात कधी निघणार आहेत, या सर्व गोष्टी या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पुढं प्रश्न म्हणून उभ्या आहेत. अनेक आदिवासी विद्यार्थी, युवक, सुशिक्षित युवक या शासनाकडे बघत आहेत आणि कधी ही भूमिका घेऊन जाहिरात निघेल या बाबतीमध्ये सगळ्यांना प्रश्न या ठिकाणी शासनाला विचारत आहेत. माझ्या बांधवांनो, पंचावन्न हजार जागा अजूनही अनुसूचित जमातीच्या या ठिकाणी शासनाने आतापर्यंत या संदर्भात कुठल्याही प्रकारची भूमिका या ठिकाणी नाही. त्या अजूनही तशाच रिक्त जागा, पंचावन्न हजार जागा रिक्त आहेत. या बाबतीमध्ये पण प्रशासनाला, शासनाला, आदिवासी समाजाला उत्तर द्यावं लागेल. आणि मला असं वाटतं की आपण आपल्या गावागावातून, प्रत्येक भागातून सगळ्यांनी हिंगोलीच्या मोर्चामध्ये यायचं आहे. कोणी आळस करू नका. एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपण काही करून काही उपयोग होत नाही. गावागावातून ज्या पद्धतीने आपण एखाद्या धार्मिक कार्यक्रमासाठी निधी गोळा करतो, त्या धर्तीवर तुम्हाला तुमच्या गावातल्या किती युवक, किती महिला, किती पुरुष मोर्चामध्ये सहभागी होऊ शक होऊ शकतात त्यांची यादी तयार करून त्यांच्यासाठी आपण ॲटो किंवा वाहन जे असेल उपलब्ध आहे त्याच्या संदर्भातलं नियोजन करणे, ज्या आपले जे कर्मचारी किंवा इतर भा त्या भागातले बांधव असतील त्यांनी आपल्या गावात फोन करून या पाच तारखेमध्ये सहभागी होण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेणं ही गरज आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक खूप मोठा चांगला नारा दिला आहे आपल्या सगळ्यांना, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज जे काही आपण आहोत, जे काही योजना आपल्याला मिळत असतील ते फक्त आणि फक्त भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळत आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या योगदानामुळे मिळत आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी पहिल्यापासून सांगण्यात आले सांगितले की तुम्हाला जे काही मिळालं ते समाजामुळे मिळालं, आज समाजाला परत करा.
मला जे काही मिळालं असेल, आज मी मी शिक्षण घेतलं असेल तर मी संविधानाच्या राज्यघटनेच्या माध्यमातून मिळाले, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने मिळालं मिळालेलं आहे. मी माझं काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन माझ्या समाजाच्या बांधवांच्या विकासासाठी असली पाहिजे. त्यामुळं मी काही नोकरी लागला असेल, मी आज कोणत्याही पद्धतीने या ठिकाणी काम करत असेल, ते संविधानाच्या माध्यमातून, आरक्षणाच्या माध्यमातून आपण सर्वांना योजना मिळालेल्या आहेत. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी नेहमी सांगण्यात आलं की त्यांनी बाबासाहेब नेहमी म्हणतात की शिकलेल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि पुढे येऊन सगळ्यांना मदत केली पाहिजे. तर त्या धर्तीवर या पाच तारखेच्या मोर्चाच्या नियोजन आपण सर्वांनी केलं पाहिजे. गावागावातले आमचे सर्व आदरणीय सगळे सरपंच मंडळी असतील, आपले सगळे पुढारी असतील, त्यांनी गाव पातळीवर याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करून गावागावात बैठकीही आता आम्ही काही गावालाही विशेषतः भेटी देणार आहोत. आमचे नांदेडचे बांधव असतील, पुसदचे असतील, वाशिमचे बांधव असतील, मला त्यांनाही म्हणायचं आहे की बाबांनो, हे दिवस हे काही फार आपल्याला आळस करण्याचे दिवस नाहीत, आता संघर्षाचे दिवस आहे. आणि या संघर्षाच्या दिवसामध्ये तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असणं गरजेचं आहे. हिंगोलीच्या पाच तारखेचा मोर्चा हा राज्य शासनाचे डोळे उघडणारा राहिला पाहिजे, यासाठी तुमच्या सर्वांचं योगदान आहे. मी पुढे आपल्याला सांगेलच पुढच्या घडामोडी, पण पाच तारीख पाच सप्टेंबर आपल्या सर्वांना यायचं आहे एवढे मला सांगायचं आहे. आपण सर्वजण याल, मला पूर्ण आशा आहे आणि तुम्ही निश्चित तुम्ही येणारच.